पंचामृत केले. ते पंचामृतने अगोदर महादेवाला स्नान घालायचे. आता पाण्याने आपण स्नान घालूया. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि शिवमहिमा स्तोत्र आपण म्हणून घेऊया. ओम नमः शिवाय, नमः शिवशंकरा तो बाबा बांधव कधी आता शिव करी कधी आता होता नदी किती स्वरूप नाथ नारायण राजा नारायण समीप जय गिरा पार्वती नाम श्रद्धेची चल मनात नकळे तसे सपित भूत वाय नवक्ते भक्ती तुझे सत स्वरूप साकार तो करीत बघ. शिवस्तवन पूर्णबा जनक श्रेष्ठ गंधर्वची मनोहरची पुण्यदा अनुपम येते हे सत्यची. सदाशिव स्तुतागमे अमर दिव्य वाणी खरी शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इति श्री पुष्पदंत विरचित शिवमहिम स्तोत्र संपूर्ण. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शंभो शिव हर हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमः हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे शिव शंकर शंभो. हे हर शंकर शंभो शिव हर शंकर शंभो शिव हर शंकर. सुंदराश्री सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन इति द्वादशज्योतिर्लिंगानि सां सदाशिवार्पणमस्तु. हर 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 महादेव. आज मुगाची मूठ आहे तर मूग घेतलेत मी आणि एक कॉईन घेतला, पैसा घेतला आहे आणि एक सुपारी घेतली आहे. ओम नमः शिवाय. बेल घेतले तसे अगोदर बेलावरती पाणी टाकून घ्यायचं, हळदी कुंकू टाकायचं आणि हे जे पान आहे ते असं देठ जे आहे ते त्या साईडला करून असं उलटं करून व्हायचं. कृष्ण जे पण आपण पा पत्र वाहतो, फूल वाहतो देवाला, कधी पण देठ देवाच्या साईडने करायचं. असं मी वाहून घेणार आहे. मग आपण नंतर भेटूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वाहा. शंभो हर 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 महादेव. आता आपण आरती करून घेऊया. भगवान जो बहुत बहुत है सो पिता के लाल. हरि हरि ओम शिव शिव हर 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 महादेव.